जे आपले विभागीय आयुक्त आहेत त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली शंभर बांगलादेशी म्हणजे उदाहरण म्हणून शंभर बांगलादेशी यांनी खोटे कागदपत्र देऊन तहसीलदार ची फसवणूक करून भारतीय भारतात मालेगावला जन्म झालाय अस त्यांनी प्रमाणपत्र घेतले आहे त्याचे सगळे पुरावे दिले तहसीलदार कार्यालयाचा स्टाफ त्यात कसं इन्वॉल्व्ह होता मग उदाहरण त्याने शाळा सोडल्याचा दाखला दिला नाही तहसीलदारने आपल्या ऑर्डर मध्ये लिहिलं कि यांनी ताळा तोडण्याचा दाखला दिला आहे विरोधात मालेगाव पोलीस गुन्हा दाखल करावा एफ आय आर दाखल करावा अशी मागणी मी केली आहे तो रोग किंवा घोटाळा विधानसभा निवडणुकीच्या काळात ज्याचा केंद्रबिंदू मालेगाव आहे महाराष्ट्रात चौपन्न शहरात एक हजारहून अधिक बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांनी त्यानंतर तीस वर्षापूर्वी चाळीस वर्षापूर्वी पासष्ट वर्षापूर्वी महाराष्ट्रात त्या गावात जन्म झाला असं एफिडेविट शपथपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवलं आहे हा घोटाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातल्यामुळे उघडकीच आला आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आता मी मालेगावला आम्हाला गाईडलाईन्स नाहीये दादा आपण जाहीर केली नाहीये त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या नियमाच्या आधारे आम्हाला पद्धतीने दिले असं म्हणताय मी तहसीलदारांनी ते वकील तहसीलदार आणि त्यांचा वकील ज्युडिशरी मध्ये करणार आर्ग्युमेंट आपण त्या भानगडीत पडायची गरज नाही मी पुन्हा एकदा एक उदाहरण एक, एक तुमच्या माहितीसाठी दिलं महाराष्ट्रात कि तहसीलदाराने आपला आदेशात आहे की इस्माईल खान कुरेशी की जे कोण आहेत शाळा सोडल्याचा दाखला दिला आहे पण ते इस्माईल खान त्यांनी जे आवेदन दिलं होतं त्या शाळेचा दा दाखला नव्हता म्हणजे याला फोर्जरी फ्रॉड चिटिंग नाही हा देशद्रोहाचा गुन्हा आहे त्या तहसीलदारावर तो अजून अटक झालेली नाही आहे एफ आय हा तो देशद्रोह आहे कारण की तुम्ही देशाच्या सुरक्षेची खेळण्याचा पाप केला आहे खालील खालील प्रतिनिधींच म्हणणं आहे तुमच्या विरोधात एक जनमत तिथे तयार होत आहे त्याला पब्लिक उत्तर देणार त्याच्या बांधणीत मी कशाला पडू नाही करतात असं आपल्याला अरे दादा बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात घुसवणं त्यांना जन्म प्रमाणपत्र देणारे जे कटकारस्थान करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात कारवाई आणि हे दोन लाख चौदा हजार मी पुरावे दिलेले आहेत म्हणून कुठला राजकारणी वोट जिहाद वोट बँक म्हणून या दृष्टिकोनातून बघतात मालेगावचा आमदार पण विरोध करतो खासदार पण विरोध करतोय किरीट आता कारण की कि मी आता आधारावर निवडून आले मी जे पुरावे दिले ना त्यात त्यांनी खोडून काढावे पण पन... म्हणजे तुम्ही बे तुम्ही नाही बेकायदेशीर बांगलादेशी रोहिंग्याना गुसू इच्छितात देशाच्या सुरक्षित समोर खेळणारे आमदार असो खासदार असतो उद्धव ठाकरे असो राहुल गांधी असो नाही पण मोदी सरकार असताना विचलित करू इच्छित नाही माझ लक्ष टार्गेट आहे बांगलादेशी रोहिंग्या माझेट मी आपल्याला सांगितलं सेम मोडल्स ऑफ सेम भाषा हे महाराष्ट्रात चोपन्न शहरात राबवण्यात आली आहे आणि चोपन पैकी मुंबई कोकण पश्चिम महाराष्ट्र खानदेश यात जवळजवळ नाही फक्त मराठवाडा आणि विदर्भ कॉन्सन्ट्रेट आहे म्हणजे या ते फक्त आणि मालेगाव आहे बाकी एक पण म्हणून आमचं जे टार्गेट आहे की ह्याच्या मागे एक मोठी सिंडिकेट आहे गँग आहे जे काही खालच्या स्तरावर झालेलं नाहीये दोन लाख चौदा हजार अर्ज आलेले आहेत सहा महिन्यात जुलै ते डिसेंबर मध्ये आणि म्हणून तिची गँग पकडायची आपण मालेगावची बस बघा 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 त्यांना विषय डिबेट करायचंय मी त्यात जाणार नाही हे बांगलादेश दोन लाख चौदा हजार गेले सहा महिन्यात रजिस्टर्ड झाले पण असतील ना साहेब हे दोन लाख चौदा हजार मी पकडले ना शोधून काढले ना त्यात हि सोला का हरकत आहे बॉर्डरवरच का रोखण्यात आलं नाही पण तो वेगळा विषय आहे ना आता तर दोन लाख चौदा हजारची यादी आहे तर ते दोन लाख चौदा हजार वर कारवाई करायला का। ते सहमत आहे का त्यांना विचारून घ्या दुसरी गोष्ट ती गेले काही वर्ष येत असेल हे मध्यांतरी घटना जास्त प्रमाण वाढलं असेल ते पश्चिम बंगालमधून येतात पण मला त्या भानगडीत जायचं नाही आहे माझ्या समोर दोन लाख चौदा हजार आपल्याकडे त्यांनी अर्ज केलाय ज्याच्याकडे कागदपत्र नाही आहे देशाच्या सुरक्षा अधिक कठोर करण्यात आलेले आहेत त्यांनी निवेदन देखील दिले आहेत की निलंबन चुकीचं आहे ते मागे घ्यावं सर्व संघटना एकत्र आहे आपण कुठल्या चोराला पकडतो तो येऊन कधी सांगतो का मी चोरी केली आहे मी तर पुरावे दिलेले आहेत आणि ह्याच्यापेक्षा जास्त तीन हजार नऊशे सत्याहत्तर लोकांना दोन हजार चोवीस मध्ये तहसीलदारांनी प्रमाणपत्र दिलं रजिस्टर्ड बनवले त्यात अकराशे सहाच लिहिलेले आहेत हे पण पुरावे दिले आहेत आता हे बात अजून तर पोलिस इन्क्वायरी इन्व्हेस्टिगेशन सुरूच झालं म्हणजे ना ते इन्व्हेस्टिगेशन सुरू झाल्यानंतर मी तुम्हाला तुमचं म्हणजे तुझं इंडिव्हिज्युअल नाही मालेगावचं उदाहरण देतो विधानसभा निवडणूक प्रचाराचा काळात आपल्याला आठवत असेल मी वोट जियात फंडिंग घोटाळा काढला होता असेच प्रश्न उद्धव ठाकरे पासून सगळ्यांनी केलं होतं आज परत काल ती चार्जशीट दाखल झाली ते कोटीचा घोटाळा थ्री हंड्रेड एटी नाईन करोड वोट जियात आणि बांगलादेशीला प्रमाणपत्र मिळावं त्यासाठी खर्च करण्यात आले सात लोक जेलमध्ये आहेत त्यावेळी तो घोटाळा बारा चौदा कोटीचा वाटत होता म्हणून सुरुवातीत हळूहळू इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाकी सगळे येणार बाय ओके मुलुंड आणि खरी गोष्ट आहे की आधार कार्ड मध्ये किती फर्जी आहेत हे पण शोधायचं आहे मी यांना जे संपर्क दिले ना पुरावे त्यांना ऐंशी ते राशन कार्ड फर्जी आहे लक्षात आलं ना फर फर्जीला मराठीमध्ये ते बोगस आणि फर्जी म्हणजे फोर्जरी केलेले आहे म्हणजे जसं एक उदाहरण देतो मी आता दिल्या पाच रेशन कार्ड दिले त्या पाच रेशन कार्ड मधली नावं वाचून दाखवावी मी रेशनिंग अधिकारीला पाठवले आत्ताची गोष्ट करतो रायटिंग मध्ये दिलं साहेब हे रेशन कार्ड तर वाचता येत नाही आहे मग तहसीलदारांनी भंजूर कसे केले थी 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 थी? या प्रकरणात मात्र पाच मुलुंड धारावी मुलुंड धारावी पुनर्वसन प्रकल्पाला ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केलेला आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तो आक्रमण उत्तर नंतर देऊ सर कुंभमेळा सुरू आहे त्यांच्यातील व्यवस्थित चर्चा झाली आहे त्यांनी सांगितलं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे दिलेली माहिती जे डॉक्युमेंट आहेत ते निश्चित कारण की मी तर डॉक्युमेंट कडून प्रशासकीय संस्थेकडून घेऊनच त्यांना दिलेले आहेत यात निश्चितपणे आम्ही लक्ष देऊ गंभीरतेने कारवाई